नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. राज्यातल्या शिक्षकांचा डिसेंबर महिन्याचा पगार उशिरा होण्याची शक्यता आहे. नवीन वर्षामध्ये शिक्षकांचे पगार उशिरा होण्याची शक्यता आहे. दर महिन्याला होणारा पगार 2 ते 3 दिवसांनी उशिरा होऊ शकतो. या नव्या वर्षामध्ये शिक्षकांचे पगार उशिराने होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या पगारासाठी शिक्षकांना वाट पाहावी लागू शकते. या संदर्भातलं कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेनं सरकारवर आलेला आर्थिक भार असल्याचं बोललं जातंय. 1 ते 5 तारखेदरम्यान राज्यातील शिक्षकांचे पगार होत असतात. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि निमसरकारी शाळा, सरकारी शाळांच्या शिक्षकांचे पगार त्या कालावधीमध्ये होत असतात. पण त्यासाठी जी कागदपत्र लागतात त्याची पूर्तता 15 तारखेपर्यंत होणं आवश्यक असतं. त्यानंतर रक्कम मिळत असते. योजनांवरील खर्चाच्या तरतुदी करण्यात येत असल्यानं शिक्षकांच्या पगारासंदर्भातील तरतूद काल करण्यात आल्याची माहिती आहे आणि म्हणूनच शिक्षकांचा पगार जो 1 ते 5 या तारखेदरम्यान होत असतो तो उशिरा होऊ शकतो. म्हणजेच नववर्षामध्ये 2 ते 3 दिवस उशिरानं शिक्षकांचा पगार होऊ शकतो. नवीन वर्षामध्ये शिक्षकांचे पगार 2 ते 3 दिवसा उशिरा होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर आर्थिक भार आल्याने शिक्षकांच्या पगारासाठीची तरतूद रखडली होती. रात्री उशिरा ही रक्कम वर्ग करण्यात आली आहे. नेहमी 15 तारखेपर्यंत शिक्षकांच्या पगाराची रक्कम वर्ग करण्यात येते. डिसेंबरचा लाडक्या बहीण योजनेचा हप्ता द्यायचा असल्याने यासाठी उशीर झाल्याची माहिती आहे. लवकरात लवकर पगार करण्यासाठी आता शिक्षण विभागाची धावपळ सुरू आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यातील माध्यमिक विभागातील जवळपास 13,000 शिक्षकांचे पगार 1 तारखेला होणार नाहीये. 13,000 शिक्षकांसाठी जवळपास 90 कोटी रुपये पगारासाठी लागत असतात. साधारणपणे पगाराची रक्कम 20 तारखेला वेतन अधीक्षकांना प्राप्त होते. त्यानंतर प्रक्रिया करून 1 तारखेपर्यंत हे पगार शिक्षकांना दिले जातात. मात्र 27 डिसेंबर पर्यंत अद्याप राज्य शासनाच्या वतीने हे पगार जमा करण्यात आलेले नाहीये. तसेच पुढील 2 ते 3 दिवस बँकांना सुट्टी असणार आहे. त्यामुळे जरी शासनाच्या वतीने आज हा निधी जमा झाला तरी 1 तारखेला शिक्षकांना पगार मिळणार नाही. नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच माध्यमिक विभागामध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांना पगारासाठी 4 ते 5 दिवसांची प्रतीक्षा करावी लागणार आहे.